श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण साध्या मशीनहून साडीला फॉल कसा लावायचा आहे तर ते बघूया. सर्वात आधी मी फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे. तर चला तर मग आता आपण कसा साडीला फॉल लावायचा आहे ते बघूया. त्या आपल्याला सर्वात आधी साडी घ्यायची आहे. तर बघा, साडी आपण ज्या साडीला फॉल लावायचा आहे ती साडी मी घेतलेली आहे. तर फॉल असा असा आपल्याला एक एकूण थोडासा दुमडून द्यायचा आहे आणि नेसता पदर आपल्याला थोडासा सोडायचा आहे. आणि तिथूनपासून आम्ही सरळ खाली आपल्याला खाली बॉर्डरकून सरळ फॉलवर आणि साडीवर टीप टाकत घ्यायची आहे. जर तुम्हाला खालून साडीला टीप दिसायला नसेल हवी असेल तर आपल्याला डायरेक्ट जशी आपली साडी मॅचिंग आहे अगदी तशीच आपल्याला रील घ्यायची आहे. त्याने काय होते की आपल्या साडीला थोडंसंही ओळखू येणार नाही, त्यामुळे आपल्याला जशी साडीचा कलर आहे तसेच आपल्याला रील घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इकडून सुद्धा फोल्ड केलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला असा फिट्ट खाली करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खाली टीप नसेल तर तुम्ही जाडी टीप टाकून घ्यायची आहे आणि हाताने तुरपाई सुद्धा करू शकता. मशीनची टीप आपल्याला 0. सर्वात छोटी करायची आहे, त्यामुळे आपल्याला टीप सुद्धा आपली साडीवर दिसणार नाही. बघा, एकदम छोटी टीप केलेली आहे मी. अशा पद्धतीने आपला सर्व खाली मिऱ्या टाकतो, तिथून लेसपासून आपल्याला फॉल जोडत घ्यायचा आहे. नंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने सर्वात आधी इथे कोपऱ्यावर आपल्याला असं सुई धागा फिट्ट करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे अशा पद्धतीने खूप सोपं आहे साडीला फॉल लावायला. असा हाताने थोडंसं प्रेस करत घ्यायचं आहे आणि आता आपल्याला एक एक सुई टाकत टाकत तुरपाई करत घ्यायची आहे. तुम्हाला खाली जिथे आपण टीप टाकलेली आहे साडी आणि फॉलला, जर तुम्ही अशा पद्धतीने चौकीकून पिको फॉलला आपल्याला तुरपाई टाकत घ्यायची आहे. तर बघा, आता आपण इथे थोडंसं असं एक डॉट टाकून घेऊया, म्हणजे आपला फॉल एकदम असा फिट्ट होऊन जाईल. थोडंसं असं वडायचं आहे आपल्याला. नंतर हे बघा, अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायचा आहे फॉल आणि एक एक करत आपल्याला सुई धागा टाकत तुरपाई करून घ्यायची आहे.
एकदम सोपा आहे फॉल लावणं. साध्या मशीनवर सुद्धा अजिबात ओळखू सुद्धा येत नाही तुम्ही पिको फॉल केला की साध्या मशीनने लावलेला आहे. त्यामुळे तुम्ही वापरायच्या साड्याला तुमची भारी साडी असेल तर तुम्ही पिको फॉलच्या मशीनने करा आणि साधी तुमची वापरायची रुटीन वापरायची साडी असली त्याला शिलाई मशीनच्या याने केली तरीसुद्धा चालेल. तर बघा, आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हाताने थोडं थोडं फॉल लावणं झाली की आपल्याला प्रेस करत घ्यायचं आहे. म्हणजे याने काय जिथे कुठे आपल्या साडीला चुन्या पडलेल्या असतील त्यासुद्धा व्यवस्थित होतील. तरी बघा, अशा पद्धतीने आपला मी सगळीकडून तुरपाई करून घेतलेली आहे. आता आपण अशा इकून सुद्धा आपण तुरपाई करत घेऊया, म्हणजे आपला फॉल एकदम फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर बघा, आपला फॉल लावून झालेला आहे. खूप छान आणि सुंदर असा फॉल लावून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.